नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्ती करताना गाजावाजा करण्याऐवजी ती मनोभावे, शांततेमध्ये आणि निस्वार्थपणे करावी असे संत साहित्य आणि पारंपरिक गुरुशिष्य परंपरेमध्ये सांगितले जाते. आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ की स्वामींची भक्ती ही गाजावाजा न करता का करावी आणि त्याचा आपल्या आध्यात्मिक आणि व्यक्तिगत जीवनावर काय प्रभाव पडतो. जर एखादा भक्त आपल्या भक्तीचा गाजावाजा करत असेल तर ती भक्ती न राहता एक प्रकारची प्रसिद्धीची हाव बनते. shri swami charitra saramrut या दिव्य ग्रंथामध्ये अध्याय 14मध्ये स्वामींची भक्ती कशी करावी, एक स्वामी भक्त कसा असावा याबद्दल रचनाकार कैलासवासी विष्णू बळवंत थोरात लिहितात की आम्ही आहो स्वामी भक्त मिरवू नये लोकात, जयासी भक्तीचा दंभ व्यर्थ, निष्फळ भक्ती तयाची. म्हणजेच आपण किती मोठे स्वामी भक्त आहोत हे मिरवणाऱ्या व्यक्तीची भक्ती ही निष्फळ असते. करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत या भावनेने भक्ती करणे हे खऱ्या भक्ताचे लक्षण आहे. भक्ती करताना आपण जर स्वतःच्या प्रसिद्धीचा विचार करू लागलो तर आपण भक्तीपासून दूर जातो. महाराजांचे खरे भक्त त्यांची सेवा गुप्तपणे गाजावाजा न करता करतात, कारण त्यांना माहिती असते की भक्तीचा उद्देश हा समाजामध्ये प्रसिद्ध होणे नसून आत्मिक समाधान आणि स्वामींची कृपा प्राप्त करणे हा आहे. महाराज हे अंतर्यामी आहेत आणि त्यांना आपल्या भक्तांच्या अंतःकरणामध्ये काय चालले आहे हे पूर्णपणे माहिती असते. आपण किती मोठ्या आवाजामध्ये नामस्मरण करतो किंवा किती मोठे उत्सव साजरे करतो यापेक्षा आपण किती प्रामाणिक भक्त आहोत हे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहे. महाराजांनी स्वतः आपल्या भक्तांना सद्गुरूंची सेवा निस्वार्थपणे करण्याचे शिकवले आहे. त्यामुळे त्यांची कृपा मिळवण्यासाठी भक्ती ही गुप्त आणि शांत राहून करावी. गाजावाजा करत भक्ती केल्यास त्यामध्ये अहंकार येऊ शकतो. मी किती मोठा भक्त आहे, मी एवढे दान केले, मी एवढे उत्सव आयोजित केले असे विचार मनात येऊ शकतात. पण खरी भक्ती ही मीपणाचा नाश करणारी असते. गाजावाजा करण्यापेक्षा मनातल्या मनामध्ये नामस्मरण करणे किंवा निस्वार्थ सेवा करणे हे अधिक शांतता आणि समाधान देते. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितले आहे की यज्ञ, दान आणि तप या तीनही गोष्टी अहंकार विरहित असाव्यात तरच त्याचे फळ मिळते. महाराजांनीही तेच शिकवले आहे. जेव्हा भक्त स्वतःला मोठा भक्त समजू लागतो तेव्हा त्याच्या भक्तीमध्ये खोटेपणा येतो आणि मग ती भक्ती फक्त बाहेरून दिसणारी असते. म्हणूनच स्वामींची भक्ती ही गाजावाजा न करता निर्मळ मनाने करावी. गाजावाजा करून भक्ती केल्याने काय नुकसान होते? भक्ती ही केवळ समाजामध्ये प्रसिद्धी मिळवण्यासाठी केली तर ती भक्ती उरत नाही, तर एक दिखावा बनते. अशा भक्तीचा खरा उद्देश हरवतो. एखाद्या मंदिरामध्ये मोठा सोहळा केला आणि भक्तिभाव नसेल तर त्याला काहीच अर्थ नाही. भक्ती ही परमेश्वराला अर्पण करण्यासाठी असते, ती लोकांसाठी दाखवण्याची गोष्ट नाही. खरी भक्ती कशी करावी? भक्ती ही केवळ मंत्रजप, भजन किंवा पूजाविधी नसून नामस्मरण, निस्वार्थ सेवा हा सर्वोत्तम भक्तिमार्ग आहे. गरजूंना मदत करणे, भुकेल्या लोकांना अन्न देणे, प्राणीमात्रांवर प्रेम करणे हीच खरी भक्ती आहे. गाजावाजा न करता मनापासून नामस्मरण करणे हे सर्वश्रेष्ठ आहे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र प्रेमाने आणि श्रद्धेने मनात जपला तरी तो प्रचंड शक्तिशाली ठरतो. महाराजांची शिकवण आहे की भक्ती करणाऱ्या व्यक्तीने साधे, प्रामाणिक आणि सत्यप्रिय जीवन जगावे. अहंकार, लोभ, द्वेष या गोष्टी टाळून नम्रतेने भक्ती करावी.
आपले आचरण चांगले ठेवावे. गाजावाजा करून मोठे मोठे पूजाविधी केले, पण रोजच्या जीवनामध्ये खोटे बोलले, इतरांचा अपमान केला, इतरांची निंदा केली, त्यांना अपशब्द बोलले तर अशी भक्ती व्यर्थ ठरते. म्हणूनच स्वच्छ आचार आणि विचार ठेवणे हीच खरी भक्ती आहे. प्रत्येकाची भक्ती करण्याची पद्धत ही वेगळी असते, म्हणून इतर लोक कशी भक्ती करतात यावर टीका करण्यापेक्षा स्वतःची भक्ती मनोभावे करणे अधिक महत्त्वाचे आहे. भक्ती ही मनातून केली जाते आणि तिचा खरा प्रभाव आपल्या जीवनावर आणि स्वभावावर पडतो. त्यामुळे आपण दुसऱ्यांना भक्ती करण्यास मदत केली तरी त्याचा गाजावाजा करणे योग्य नाही. आपली स्वतःची भक्ती फार जास्त सांगितल्यास त्यावर नकारात्मक शक्तींचा प्रभावही पडू शकतो. संकटात असलेल्या लोकांना भक्ती करण्यास मदत करावी. अनेक लोक त्यांच्या जीवनामध्ये कठीण काळातून जात असतात. अशा वेळेला आपण त्यांना महाराजांचे नामस्मरण करण्यास सांगू शकतो. त्यांना कोणतेही साधे भक्तिमार्ग सुचवू शकतो. स्वतःच्या अनुभवातून त्यांना मार्गदर्शन करू शकतो. सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांना भक्ती करण्याची प्रेरणा द्यावी, त्यांच्यावर काही लादू नये. आपल्या भक्तीचा दिखावा टाळावा. जर आपण भक्ती करतो, दान करतो किंवा सेवा करतो तर त्याचा गाजावाजा न करता शांतपणे करणे हे अधिक योग्य आहे. महाराजांना आपला भाव महत्त्वाचा असतो, गाजावाजा नाही. लोकांकडून स्तुती मिळवण्याचा मोह भक्तीला दूषित करू शकतो. खऱ्या भक्ताला समाजाची मान्यता किंवा प्रसिद्धीची गरज नसते. महाराजांनी नेहमी हेच सांगितलेले आहे की निस्वार्थ सेवा करा, पण अहंकार आणि प्रसिद्धीच्या मोहामध्ये पडू नका. आपण स्वामींची किती भक्ती करतो, किती सेवा करतो हे लोकांना सांगत बसू नये. प्रत्येकाला सांगणे टाळावे, कारण नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट नजर आपल्या भक्तीवर परिणाम करू शकते. शिवाय सर्व लोक समान विचारांचे नसतात, त्यामुळे टीका किंवा चुकीची प्रतिक्रिया मिळू शकते. खऱ्या भक्तासाठी स्वामीच पुरेसे असतात, समाजाची मान्यता आवश्यक नसते. भक्ती ही प्रसिद्धीसाठी केली तर तिचा उद्देश नष्ट होतो. म्हणून खऱ्या भक्तांनी गाजावाजा टाळून शांततेने, निस्वार्थीपणाने आणि पूर्ण श्रद्धेने महाराजांची भक्ती करावी. निस्वार्थ, शांत आणि मनोभावे केलेली भक्ती आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ घेऊन जाते. दुसऱ्यांना भक्ती करण्यास मदत करणे ही मोठी सेवा आहे, पण त्यामध्ये अहंकार नसावा. तसेच आपली भक्ती ही केवळ स्वामी महाराजांनाच अर्पण करावी, समाजामध्ये त्याचा दिखावा करू नये. भक्ती जर गुप्त ठेवली तर ती अधिक फलदायी ठरते आणि आपली आध्यात्मिक प्रगती होते. आपण किती मोठे स्वामी भक्त आहोत याचा दिखावा करण्यापेक्षा करता आणि करविता हे स्वामी महाराजच आहेत हा एकच भाव मनामध्ये असावा. याने आपण खऱ्या अर्थाने स्वामींना प्राप्त करू शकू. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.